sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवलीत उद्योगमंत्री उदय सामंत आणि आमदार निलेश राणेंच्या झालेल्या सभेनंतर घाबरलेल्या विरोधकांनी मतदारांना पैशाने विकत घेण्यास सुरुवात केली आहे, असा आरोप करताना धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी कणकवलीत निवडणूक होत आहे. माझा कणकवलीच्या जनतेवर विश्वास आहे. स्वाभिमानी बाण्याचे कणकवलीकर मतदार अशा पैशांच्या बाजाराला विकला जाणार नाही. भाजपच्या भ्रष्ट टोळीला त्यांची जागा मतदारच दाखवून देतील, असा विश्वास शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार Sandesh Parkar यांनी व्यक्त केला.
विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणारे माझे विरोधक, प्रतिस्पर्धी उमेदवार आज जी सत्तेमधनं जी लूट झाली, मी मागेच ज्यावेळी प-, पहिली पत्रकार परिषद घेतली होती त्यावेळी मी आपल्याला सांगितलं होतं की फार मोठा भ्रष्टाचार हा गेल्या आठ वर्षामध्ये या नगरपालिकेमध्ये झालेला आहे आणि तेच लुटलेले पैसे, जनतेचे लुटलेले पैसे आज प्रत्येक मतदारांपर्यंत जवळजवळ प्रत्येकी दहा हजार ते पंधरा हजार रुपये मत, मताचा दर हा त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. ज्या दिवशी निलेश राणेंचा प्रचार सभा माझ्या निवासस्थानासमोर झाली त्याचवेळी अशा पद्धतीनं सर्व शहरामध्ये प्रत्येक मतदाराला दहा ते पंधरा हजार रुपये प्रति मत अशा पद्धतीनं मताचं प्रच-, पैशाचं वाटप त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. खरं तर मी ज्यावेळी शहर विकास आघाडी केली आणि ज्यावेळी या निवडणुकीच्या समोर सक्षम पर्याय म्हणून त्या ठिकाणी उभा केला त्याचवेळी मी सांगितलेलं होतं की अशा पद्धतीनं पैशाचं वाटप होणार आहे. कणकवलीच्या स्वाभिमानी जनतेला पैशानं विकत घेतलं जाणार आहे. पण मला विश्वास आहे की माझ्या कणकवलीतील सुज्ञ मतदार हे पैशानं त्या ठिकाणी विकले जाणार नाही. खरं तर निवडणुकीच्या निमित्तानं मतदार हा राजा आहे आणि कुठेतरी Sandesh Parkar अशा पद्धतीनं सगळ्या विरोधकांची एक एकत्र करून जी शहर विकास आघाडी मी निर्माण केल्यामुळे, मी त्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार रिंगणात उतरल्यामुळे कुठेतरी ही मतांची किंमत ही त्या ठिकाणी वाढलेली आहे, निर्माण झालेली आहे. आणि म्हणून माझी लढाई ही लोकशाही या शहरातली वाचवण्यासाठीची आहे. कितीही प्रकार अशा पद्धतीचे झाले तरीही मी निवडणूक म्हणजे मी लढणारच आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीची ही निवडणूक या ठिकाणी होते. आणि मी सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं होतं, जो नारा दिला होता की भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचार मुक्त कणकवली याच्यासाठीची आमची लढाई आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, कणकवलीकरांचा जो स्वाभिमानी बाणा आहे त्यामुळे माझा मतदार कितीही त्या ठिकाणी आमिष, प्रलोभन आणि अशा प्रकारे पैशाचा बाजार जरी त्या ठिकाणी मांडला गेला तरीही हा मतदार हा त्या ठिकाणी या सत्ताधाऱ्याची सत्ताधाऱ्यांना, या भ्रष्ट टोळीला त्यांची जागा त्या ठिकाणी दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. खरं तर मी कणकवलीच्या मतदारांना विनम्र असं आवाहन करतो की मी ना राजकारणामध्ये गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये अनेक निवडणुका लढवल्या, अनेक राजकारणातले चढ उतार पाहिले, अनेक जय पराजय पाहिले. आणि म्हणून मी जनतेला विनम्र असं आवाहन करतो की माझी ही नगरपंचायतीची शेवटची निवडणूक आहे. एक संधी मला तुम्ही द्या, एक संधी परिवर्तनाला द्या. जो काय कारभार या शहरामध्ये चाललेला आहे या कारभाराच्या विरोधामध्ये आपण आपलं मतदान त्या ठिकाणी करा आणि जो काय विकास शहराला, शहरवासियांना, मतदारांना, जो जनतेला जो अपेक्षित आहे तो विकास आम्ही नक्की करू. मूलभूत सुविधा, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण याच्याबरोबर विकासाची एक ब्लू प्रिंट घेऊन आम्ही शहरवासियांच्या समोर त्या ठिकाणी जाणार आहोत. आमचे प्रचाराचे मुद्दे भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचार मुक्त कणकवली जरी असली तरी सत्ता आल्याच्या नंतर आम्ही कणकवलीकरांसाठी कुठला विकास त्या ठिकाणी करणार आहोत या विकासाची सुद्धा ब्लू प्रिंट आमच्या समोर तयार आहे.
शहराच्या डेव्हलपमेंट प्लॅनच्या नुसार जी आरक्षणं आहेत ती आरक्षणं आम्ही नक्की त्या ठिकाणी विकसित करू. एक शहराला एक भव्य येत्या पाच वर्षामध्ये एक क्रीडांगण देऊ, एक भाजी मार्केट, एक फुल मार्केट देऊ. सगळ्या जनतेसाठी, तरुण असतील, तरुणी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या शहरातले सगळे नागरिक असतील, मतदार असतील, यांच्यासाठी एक सुसज्ज असा एक मल्टीपर्पज हॉल की ज्याच्यामधनं सगळ्या विविध क्षेत्रातल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यांना एक एक भव्य अशा प्रकारचं एक संकुल निर्माण करून त्यांच्या ज्या गरजा आहेत, त्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचं एक एक केंद्र आम्ही त्या ठिकाणी बनवू या मल्टीपर्पज हॉलच्या माध्यमातून. आणि वेगवेगळी प्रशिक्षण असतील, वेगवेगळ्या क्रीडा असतील, वेगवेगळ्या सांस्कृतिक चळवळी असतील, ह्या सुद्धा चळवळी त्या त्या निमित्तानं त्या मल्टीपर्पज हॉलमध्ये निर्माण कशा करता येतील. आणि जे जल एखादा सुंदरसा जलतरण तलाव असेल, एखादी कला अकॅडमी असेल, वेगवेगळे व्हिजन घेऊन विकासाची ब्लू प्रिंट घेऊन सुद्धा आम्ही त्या ठिकाणी येणार आहोत. येणाऱ्या पाच वर्षामध्ये कसं नियोजनबद्ध विकास हा शहरातल्या ज्या विविध करांच्या मार्फत येणारा जो कर आहे, टॅक्सेशन आहे, त्याचा कर असेल, केंद्र सरकार राज्य सरकारच्या विविध ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजनांच्या मार्फत त्या ठिकाणी विकासाला खऱ्या अर्थानं चालना दिली जाईल आणि कणकवली शहराचा एक शाश्वत विकास करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी माझा राहील. कारण या जिल्ह्यातलं हे महत्वाचं शहर आहे, एक महत्वाचं व्यापारी केंद्र आहे, महत्वाचं एक सांस्कृतिक केंद्र आहे, एक महत्वाचं एक राजकीय केंद्र आहे. आणि मग त्याच धर्तीवर किंवा तशा पद्धतीचं एक चांगलं काम या शहरामध्ये उभा करण्याचा माझा त्या ठिकाणी प्रयत्न राहील. याच्यामध्ये जे सगळे विविध जे पक्ष आहेत, आम्ही सगळ्या पक्षांची साथ त्या ठिकाणी घेतली आहे. काँग्रेस आहे, शिंदे सेना आहे, शिवसेना आहे, या सगळ्यांना त्या ठिकाणी विश्वासात घेऊन जास्तीत जास्त विकासाचा निधी, मी तर सगळ्या नेत्यांना सांगितलेलं आहे की नगरपंचायतची सत्ता कणकवलीकरांनी हातात दिल्यानंतर जवळजवळ पन्नास कोटी ते शंभर कोटीचा निधी हा शहराला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि मग ती त्या ठिकाणी सत्तेमधनं त्या ठिकाणी असेल, जे जे अधिकार असतील त्याच्यामधनं त्या ठिकाणी पैसे आणून कणकवलीकरांचा त्या ठिकाणी सर्वांगीण विकास त्या ठिकाणी केला जाईल. आणि म्हणून मी परत एकदा सांगतो की जनतेचे जे लुटलेले पैसे आहेत गेल्या आठ वर्षामध्ये या शहरातनं, तेच पैसे कुठेतरी त्याच्यातले दहा टक्के पैसे वाटण्याचा हा प्रयत्न आहे. आणि म्हणून मतदाराची किंमत त्या ठिकाणी ठरवलेली आहे. प्रत्येक मताला दहा हजार ते पंधरा हजार रुपये किंमत ही या मताची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून याचा कुठेही परिणाम, जर तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार होता तर तुम्हाला पैसे वाटण्याची वेळ का आली?
का दुकानी त्या ठिकाणी तुम्ही पैसे वाटताय? म्हणजे तुम्हाला पराभवाची चाहूल लागलेली आहे. तुमचा पराभव मोठ्या मताधिक्याने होतोय हे तुमच्या लक्षात आल्याच्या नंतर तुम्ही आता शेवटचं अस्त्र हे जे काही पैशाचं आहे हे तुम्ही आता काढलेलं आहे. पण याचा कोणताही परिणाम माझ्या कणकवलीच्या जनतेवर त्या ठिकाणी होणार नाही. माझी कणकवली ही मा या शहर विकास आघाडीवर त्या ठिकाणी विश्वास दाखवेल आणि एक सुंदर कणकवली, एक सर्वांगीण विकासाकडे प्रगतीकडे जाणारी कणकवली, एक शांत कणकवली अशा पद्धतीचे एक सुंदर नियोजन आम्ही या शहराचं त्या ठिकाणी करणार आहे. खरं तर याची सुरुवात एक आज निवडणूक चिन्हाच्या निमित्ताने झाली. जो आपण अनेक जे आपण कार्य करतो त्यावेळी ज्यावेळी शुभारंभ करतो किंवा ज्याची सुरुवात करतो त्यावेळी श्रीफळाने करतो आणि एक शुभचिन्ह आमच्या शहर विकास आघाडीला त्या ठिकाणी नारळ हे त्या ठिकाणी मिळालेलं आहे, श्रीफळ हे त्या ठिकाणी चिन्ह मिळालेलं आहे. आणि नुसतंच नगराध्यक्ष नाही तर सगळ्या माझ्या पॅनलच्या नगरसेवक आणि नगरसेविकांना एकच चिन्ह हे या शहरामध्ये मिळालेलं आहे. आणि म्हणून शुभ कार्याला सुरुवात झालेली आहे. नारळ हे महत्वाचं चिन्ह, श्रीफळ हे चिन्ह त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि प्रत्येकाच्या घराघरापर्यंत हे चिन्ह आम्ही पोचवू. जर मिळाल्यापासून मला वाटतं पत्रकं सुद्धा छापून झाली, तशा प्रकारचे बॅनर सुद्धा लागले आणि घराघरामध्ये ती चिन्ह, कारण लोकांना उत्सुकता होती. मी ज्यावेळी प्रचाराला फिरत होतो शहर विकास आघाडी म्हणून उमेदवार घेऊन, त्यावेळी प्रत्येक जण त्यावेळी मतदार विचारत होता, जनता कणकवलीतली विचार होती, लोकांना उत्सुकता होती की कोणतं कोणती निशाणी आपली आहे आणि ती उत्सुकता आज संपलेली आहे. लोकांना नारळ हे चिन्ह हे त्या ठिकाणी माझ्या पॅनलला शहर विकास आघाडीला मिळालेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की मतदार हा राजा आहे आणि या शहरामध्ये पुन्हा एकदा लोकशाही निर्माण झाली पाहिजे. सर्वसामान्य माणसाला भविष्यामध्ये निवडणूक लढवता आली पाहिजे, चांगले विचार या शहरामध्ये रुजता आले पाहिजे. जर सगळंच आपण जर पैशानं विकत घेऊ असा जर काही लोकांना सत्तेचा माज आहे आणि आम्ही या जनतेला पैशानं विकत घेऊ घेऊ अशा प्रकारचं जर एक गोड गैरसमज या सत्ताधाऱ्यांचा आहे, तो येणाऱ्या तीन तारीखला माझ्या कणकवलीतली स्वाभिमानी जनता निकालातना त्या ठिकाणी दाखवेल. आणि हा पैसा कोणत्या मार्गाने आला, एवढा पैसा कणकवली शहरामध्ये त्या ठिकाणी कशा पद्धतीने आला, आणि मी हेच सांगत होतो निवडणुकीच्या प्रचाराला जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा हेच मी सांगत होतो की या शहरामध्ये एक भय आहे आणि दहशतीचं राजकारण आहे, ते भयमुक्त आम्ही कणकवली करणार. आणि जो आज पैसा वाटला जातोय तो भ्रष्टाचाराच्या मार्गाने आलेला पैसा आहे आणि म्हणून आम्ही कणकवली शहर हे भ्रष्टाचार मुक्त करणार आहोत हे मी पहिल्यांदाच सांगितलं होतं. आणि म्हणून आज या रिंगणामध्ये शहर विकास आघाडी करून आम्ही उतरल्यामुळे आज मतदाराची किंमत त्या ठिकाणी दहा हजार, प्रत्येक मतदाराची किंमत दहा हजार आणि पंधरा हजार रुपये झाली.
आणि म्हणून कुठंतरी या पैशाचा बाजार मांडून या निवडणुका जिंकण्याचा एक प्रयत्न चालू आहे. पण मी जर तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार होता, विकास तुम्ही केला असं जर जनतेला तुम्ही सांगत होता, तर हा विकास नेमका गेला कुठे आणि मग तुम्हाला का त्या ठिकाणी पैसे वाटावे लागतात? जनतेची लूट जी आपण गेल्या पाच आठ वर्षामध्ये या शहरामध्ये केलेली आहे, त्या लुटीतलेच काही पैसे आपण हे जनतेला या ठिकाणी वाटतायत. आणि त्यामुळे मतदार राजा माझ्या शहरातला सुज्ञ आहे, यांना यांची जागा किती त्या ठिकाणी यांनी पैसे वाटले तरी त्यांना त्यांची जागा त्यांना पराभूत करून विजयाचा गुलाल तीन तारीखला शहर विकास आघाडी या शहरामध्ये त्या ठिकाणी उधळेल. या शहरामध्ये मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. मी जनतेच्या प्रेमावर, विश्वासावर आणि आशिष आशीर्वादावर त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून येईल. माझ्याबरोबर जे सतरा नगरसेवक आणि नगरसेविका उभ्या आहेत त्या सुद्धा मोठ्या मताधिक्याने प्रत्येक प्रभागातनं वॉर्डामधनं त्या ठिकाणी निवडून येताना आपल्याला दिसतील. आणि म्हणून आज ही पत्रकार परिषद घेऊन मी आपल्यासमोर ही भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे की माझी कणकवलीतली जनता ही सुज्ञ आहे, स्वाभिमानी आहे, ही कुठेही त्या ठिकाणी पैशाला विकली जाणार नाही.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.